बातम्या विस्तारानं पाहूया सुरुवातीला राजकीय वर्तुळातनं एक महत्वाची बातमी आहे मंत्री धनंजय मुंडे यांनी अगदी थोड्या वेळापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे सह्याद्री अतिथीगृहावर दोन्ही नेत्यांची भेट झाल्याचं समजतंय बीड प्रकरणावरती वाल्मिक कराड यांच्याशी असलेल्या संबंधांवरून धनंजय मुंडे यांच्यावरती मोठ्या प्रमाणात आरोप होत आहेत याच विषयावर धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं कळत आहे प्रतिनिधी जुई जाधव या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहे जुई या बैठकीच्या संदर्भातले काय इनसाइड इनपुट्स मिळत आहेत दृश्य दाखवू इच्छिते की धनंजय मुंडे हे बाहेर पडले आहेत सह्याद्री अतिथी गृहावरून आणि ताजी दृश्य आपण पाहतो देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्यानंतर धनंजय मुंडे आले आहेत आणि ते थे, माध्यमांची प्रतिक्रिया देण्यासाठी येत आहे धनंजय मुंडे नेमकं काय संवाद साधतायत आणि माध्यमांशी काय बोलतायत याकडेच सगळ्यांचं लक्ष आहे वाल्मिक कवाट प्रकार प्रकरणावरून धनंजय मुंडे यांची तर त्यांच्यावरती आरोप चालले होते मात्र आता ते काय बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे

आ, सर, आ, सर, आ, सर, मी आज अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर पहिलीच विभागाची बैठक बोलवली होती आणि या बैठकीमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये फार वेगाने आणि अतिशय चांगलं काम उभं करावं लागणार आहे कारण अन्न आणि नागरी पुरवठा हे विभाग म्हणजे फार महत्वाची सेवा देणारा विभाग आहे आणि बाकी कोण वेगवेगळ्या पद्धतीने काही मान्य करत असेल पण ही सेवा अतिशय व्यवस्थितपणे शेवटच्या लाभार्थ्यापर्यंत जर आपण पोचवली तर त्याच्यासारखा आशीर्वाद आणि त्याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलंच नाही हे समजणारा माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ही माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे त्यामुळे या विभागामध्ये पारदर्शकता आणून शेवटच्या लाभापर्यंत आपण ज्या काही लाभ देतो आहेत राशनचा तो लाभ त्या ठिकाणी पोचला पाहिजे आणि ते पोचवत सुद्धा विभागाच्या सर्व सुविधा ह्या तेवढ्याच कार्य तत्परतेने काम करणं गरजेचं आहे आज हे राशन पोचवण्यासाठी अवास्तव लॉजिस्टिकला लागणारा जो खर्च आहे तो कमी करून त्यातून अधिकच्या लाभार्थ्यांना कसं आपल्याला अन्नधान्य देता येईल या सर्व विषयावरती आज पहिल्याच बैठकीमध्ये चर्चा झाली आणि एक शंभर दिवसाचा आमच्या विभागाचा तसं सर्वच विभाग या ठिकाणी देत आहेत तर सर्वच विभाग एक शंभर दिवसाचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी देत आहेत तर आमच्या विभागाचाही कार्यक्रम हा शंभर दिवसाचा देण्याच्या संबंधित काही सूचना आजच्या बैठकीमध्ये मी आमच्या विभागाच्या काही अधिकाऱ्यांना केल्याचा गैरवापर केला जात आहे अशी बातमी सुद्धा मी लोकशाहीने आता उघडकी सांगली आहे इडली साठी विशेषतः बड्या बड्या हॉटेल्स मध्ये मोठ्या प्रमाणात हा साठा जात आहे रेस्टॉरंट मधून याला चाप कशा प्रकारे लागत नाही आता ही बातमी मी ऐकली आहे आपल्या माध्यमातूनच पाहिली नाहीये पण मी ऐकली आहे याबाबत निश्चितच आम्ही चौकशी करू मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली मुख्यमंत्र्यांसोबत माझी चर्चा नाही माझी बैठक आज योगायोगानं त्याच वेळेला आदरणीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक तिथे होती तर आमचं एक समोरासमोर नमस्कार झाला अनेक आरोप करण्यात आलेला आहे संजय राऊत असतील जितेंद्र रावड असतील हे तुमचं नाव घेतलेलं आहे संजय राऊत माझं तुला काय काय म्हणजे देशमुखांची निर्गुण हत्या झाली आणि ज्यांनी कुणी हत्या केली त्यांना शासन झालं पाहिजे ते फासावर गेले पाहिजेत या मताचा पहिल्या दिवसापासून मी तोही शेवटी माझ्या जिल्ह्यातला एक सरपंच आहे मलाही त्याच्या बाबतीत तेवढाच आधार आहे आता यात जे कोण गुन्हेगार आहेत त्या सर्वांना भाशीची शिक्षा करा मग तो कुणी असो कुणाचंही कितीचंही कुठल्याही जवळचा असो अगदी माझ्याही अग जवळचा असो तर ते त्यालासुद्धा सोडायचं नाही हा एक व्यक्ती म्हणत असताना फक्त राजकारणापोटी माझ्यावरती काही जणांनी आरोप करणं याच्या मागे काय राजकारण असू शकतं हे आपण समजू शकता धन्यवाद तर धनंजय मुंडे हे बोलत होते काही वेळापूर्वी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतली आहे अहवाल आला आहे मुलांना मराठी देखील बोलता येते मला तो अहवाल पाहावा लागेल लक्षात घ्या जवळी सुरेश दसांच्या सोबत होती माझ्या जवळचे आहेतच त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याची चौकशी पोलीस या ठिकाणी करते आहे आणि त्या ठिकाणी तीही अतिशय पारदर्शकतेपणानं चौकशी झाली पाहिजे या मताचा मी आहे त्यामुळं शासन कुणालाही पाठीशी घालत नाही पण पण एखाद्याला आत्ता मलाही माहीत नाही मी कधी एवढा मोठा झालो पण मला आणि माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय एखाद्या दिवस उजडत असेल त्याच्या पलीकडे आपण काय बोलू शकत आहे की मीडिया ट्रायल मध्ये माझं नाव खराब करण्यासाठी अगदी मंत्रिपदाची शपथ घ्यायच्या अगोदरपासून मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर विभाग कुठला मिळावा न मिळावा याच्यासाठी आणि त्याच्यानंतर बीडचं पालकमंत्री कुणी व्हावं कुणी न व्हावं आता हा सगळा विषय मी माझ्या पक्षाचे नेतृत्व आदरणीय अजितदादांकडे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे दिलेत आता रायला विषय चौकशी आता चौकशी एवढ्या गतीनं या ठिकाणी चालू आहे ती लवकरात लवी लवकरात व्हावी आणि एवढंच नाही तर हे हुनाचं जे प्रकरण आहे ते भयंकर आहे त्याचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा गुन्हा त्याचं चालू केला पाहिजे लवकरात लवकर चार्जशीट या ठिकाणी झालं पाहिजे ज्या ज्या गोष्टी निष्पन्न होत आहेत त्या लगेचच कोर्टात पुढे आणून फास्ट ट्रॅक मध्ये कोण आहे कोण नाही मला याच्याशी घेणं देणं नाही पण कुणी ना कुणी काय आहे नेमकं काय आहे तर माझं असं म्हणणं आहे की माध्यम जे आहेत माध्यमांनी शोध घ्यावा माध्यमांनी जी सुद्धा फक्त माझ्यासारख्यालाच एकट्याला मीडिया ट्रायल करून ज्याचा की या कुठल्याही गोष्टीशी कसलाही संबंध नाही आता या प्रकरणामध्ये मला मीडिया ट्रायल करून त्याचा उद्देश काय असू शकतो तर मला पूर्णपणानं समाजकारणात आणि राजकारणात उठवणं मुख्यमंत्री असतील असेलदा असतील यांच्या संदर्भात काही चर्चा झाली का कारण सगळे काढताना दिसत नाही मी जे वस्तुस्थिती जे बोलायचं वस्तुस्थिती मी जी बोलायचोय ते त्याच दिवशी बोललोय त्यांना पूर्णपणानं सांगितलंय की यात कुणीही असेल त्याला सोडायचं नाही ज्याने कुणी केलंय ही जे हत्या करणार आहेत ज्याने कुणी केलंय निष्पन्न झाल्यानंतर त्यांना सुद्धा फाशी दिली गेली पाहिजे ह्या सा मिया। या सर्व गोष्टीच्या या मताचा मी आहे वाल्मिक कराड यांच्याशी असलेल्या संबंधांवरून धनंजय मुंडे यांनी आता आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे माझं नाव खराब करण्याचा प्रयत्न होतोय असा आरोप सुद्धा त्यांनी केला आहे कराड यांची जवळीक सुरेश धश यांच्यासोबत सुद्धा होती देशमुख यांची हत्या करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे असं विधान धनंजय मुंडे यांनी केलेलं आहे